नाही झालं.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काल vatpurnima होती आणि त्याबद्दलच आहे ना हे एक दोन क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही कसं सेलिब्रेशन केलं वटपौर्णिमेचं. तर जास्त काही नाही, फक्त साधं सिंपल तयारी केली होती आणि पूजा करून घेतली, बस, दुसरं काही नाही केलं. तर फोटो वगैरे पण काही जास्त क्लिक नाही केले आणि माझ्या लक्षातच नाही की व्हिडिओ घ्यावा आणि तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून. तर म्हटलं चला, आणि घाई खूप झालेली होती. साधारण 2:30 वाजता आम्ही पूजेला गेलो होतो. आणि हे जे आहे ना तर सोसायटीच्या मागेच चाळी आहे, जे तुम्हाला मी भरपूर वेळेस दाखवलं असेल व्हिडिओमध्ये. तर माझ्या kitchen च्या विंडोमधून दिसते. तर चाळीमध्ये ना 2-3 झाडं होते, तर तिथंच आम्ही पूजा करायला आलेलो होतो. सो मस्त छान असं वडाच्या झाडाला फेऱ्या मारून घेतल्या. सगळ्यात अगोदर पूजा केली, विड्याचं पान ठेवलं, त्यावर सुपारी ठेवली, छान मस्त कुंकू हळदने मस्त पूजा केली आणि पंचामृताने अभिषेक करून घेतला. छान गणपती बाप्पा ची स्थापना म्हणता येईल त्याला, कारण सगळ्यात अगोदर ना पूजा करायच्या, कोणत्याही पूजेमध्ये आधी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. तर तेच मी केलं. विड्याच्या पानावरती सुपारी ठेवली, गणपती बाप्पाचं स्मरण केलं आणि मग पूजेला सुरुवात केली. तर हा सण आहे ना, म्हणजे सांगायची गरजच नाही कोणाला की म्हणजे बायकांना माहिती आहे कशाबद्दल आपण हा सण साजरा करत असतो. तर vatpurnima म्हटले की सणापेक्षा कमीच नाही. तर असो चला, सगळ्या बायकांनी मस्त 7 फेऱ्या मारून घेतल्या वडाच्या झाडाला, छान मस्त असं. आणि धागा आहे ना तिथं सोडून यायचा असतो, तोडायचा नाही. किंवा आहे ना जेव्हा आपण फेऱ्या मारतो ना तर त्या ज्यावेळेस आपण सुरुवात करतो फेरी मारायला तर त्यावेळेस जेव्हा आपण दोरा लावतो झाडाला तर त्याला गाठ नाही मारायची, फक्त हलकं असं हे करून घ्यायचं आहे, त्याला फक्त अटॅच करून घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत ना मी तुमच्यासोबत केल्या असत्या शेअर, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. चला असो, फेऱ्या वगैरे मारल्या गेल्या, छान पूजा झाली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि रस्त्यातच 2-3 ठिकाणी असेच फोटोशूट करून घेतले यांनी, लहान मुलांनी आणि काही बायकांनी. पण मला लवकर यायचं होतं, कारण हे ना सकाळी तुम्हाला माहितीच आहे केदारनाथ गेले होते आणि सकाळी लवकर आले होते 5:30ला, म्हणून म्हटलं चला त्यांचं पण जेवणाचं पाहायचं होतं. आणि हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजेच दुसऱ्या दिवसाचा शूट केलेला आहे मी, जो तुमच्यासोबत शेअर करते आहे.
तर खूप सारे कपडे होते, म्हणजे दुसरा दिवस म्हणजे आजचाच दिवस जो तुम्हाला आज व्हिडिओ मिळेल. तर खूप सारे कपडे होते आणि म्हणजे 10 दिवसाचे सगळे कपडे एकसोबतच मी धुवायला घेतले होते आणि जागा आहे ना अजिबातच न होती, कारण कपडे जास्त आणि जागा कमी असं झालं होतं. तर मी काय केलं, माझे जे डबल म्हणजे 3 रॉड आहेत ना वरच्या साईडला, तर तिथं तिघी रॉडमध्ये ना असे व्यवस्थित कपडे टाकून घेतले, डबल टिबल असे. आणि खाली पण आहे ना डबल डबलच कपडे टाकले एकावर एक, म्हणजे ते कसं वाढले जातील, पण जागा नाही ना, तर स्पेशल स्पेशल जर टाकले ना तर थोडं प्रॉब्लेम होऊन जाईल कपड्यांचा. म्हणून म्हटलं जाऊ द्या, डबल पण टाकले तर होऊन जाईल. आणि त्या परत आहे ना इथंच एक गोदडी भिजत घातलेली होती, तर ती पण धुवायला टाकलेली होती. मग ती पण लगे हात धुवून घेतली आणि तिला मी आपले जे हॉल आहे तर हॉलच्या विंडोमध्ये टाकणार होते गोदडीला. सो अशा प्रकारे मी कपडे ॲडजस्ट केले आणि खूप सारे कपडे निघालेले होते. खरंच अक्षरशः खूप दमले मी आणि काही नाही, बस एवढंच एक समाधानी वाटले की सगळं म्हणजे जे देवदर्शनाला गेले होते व्यवस्थित सुखरूप घरी आले. बाकी तोच आनंद होता मला. म्हटलं चला. आणि दुसऱ्या दिवशी हे कपडे वगैरे लगेच धुवायला घेतले. आदल्या दिवशी ते आले ना तर त्या दिवशी म्हटलं उपवास पण आहे आणि एकसोबत एवढे कपडे आज धुतले जाणार नाही. आणि खूप सारे कामं पण होते वटपौर्णिमेच्या दिवशी, स्वयंपाक वगैरे, तर भरपूर वेळ होऊन गेला होता. म्हणून मी काही कपडे काढलेच नाही. म्हटलं चला दुसऱ्या दिवशी धुवून टाकू. आणि मग आज मी ते लगे हात धुवायला घेतले आणि सगळे एकसोबतच घेतले. कसं थोडं थोडं जर म्हटलं ना मग ते रोज रोज नको म्हटलं जाऊ दे, तर वास पण येत होता त्यांचा, कारण कपडे सगळे बॅगेतच ओले ओले होते ना त्यामुळे. तर तिकडे बर्फ वगैरे पडत होता म्हणे. नंतर मग कपडे वगैरे वाळत घातलेले आणि आता मस्त छान पोछा मारून घेते. रोजच्या रोज जर पोछा मारून घेतला ना तर बरं असतं, म्हणजे ना जास्त एक्स्ट्राचं काही पुसायची गरज नाही जोर लावून, तर हलक्या हाताने पण पुसलं तरी घर एकदम क्लीन दिसतं. आणि मस्त छान पोचा मारला की तरच मला एकदम फ्रेश वाटतं, निगेटिव्हिटी चालली जाते आपल्या घरातून आणि छान पॉझिटिव्ह वाटतं आपलं घर आणि छान वाटतं. आणि मग माझं कसं आहे, पोछा मारताना ना मी किंवा अशी इतर कामं करताना काहीतरी देवाचे गाणे किंवा आपलं स्वामी समर्थांचं जे आहे ते भजन कीर्तन, म्हणजे स्वामी समर्थांचे बरेचसे आता निघालेले आहेत. तुम्ही यूट्यूबला पहा, तारक मंत्र पहा, असे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, त्या लावून द्यायच्या, छान मस्त वाटतं. आणि कामं करत असताना असं जर ऐकलं ना तर फ्रेश पण वाटतं आणि आपले कामं जे आहेत ना ते पटापटा आवरले जातात. तर मी ते लावलं होतं तारक मंत्र, पण खुशीने ना तिचं हे शेकी शेकीच चालू असतं रोज रोज, मग तिने ते चेंज करून टाकलं आणि हे लावलं. मग मी kitchen मध्ये जेव्हा स्वयंपाक वगैरे करते ना तर त्यावेळेस मोबाईलमध्ये चालवत असते मग, नाहीतर मग मी असं देखील तिने जर हे चेंज केलं ना तर मग मोबाईलमध्येच मी ऐकत असते. मुलांचं पण कसं आहे, त्यांचं पण आवडीनिवडी असतं आणि ते पण आपल्याला जपायला हवं. आपण जसं आपल्या आवडीच्या गोष्टी लावत असतो, करत असतो, पाहत असतो, तसं ते देखील पाहत असतात. तर चला आंघोळ वगैरे करून घेतली, घरातले कामं केले ना, मग आंघोळ केल्यानंतर देवपूजा करण्यात वेगळी मजा असते.
तर सगळ्यात अगोदर कामं आवरून घेतले आणि मग फ्रेश झाले छान. आणि बाकीचे म्हणजे माझ्या पोछा वगैरे आणि मग टॉयलेट बाथरूम वॉश केल्यानंतरच मी आंघोळ करत असते, म्हणून म्हटलं चला. आणि आज उशीरच झाला होता ना, म्हणून मी आज शॉर्टकटमध्ये देवपूजा करायला घेतली, कारण माझा आहे ना बराचसा वेळ कपडे जे होते ना ते जास्तचे होते, त्यामुळे 1 ते 1.5 तास कपड्यांमध्येच चालला गेला. म्हणून मी आता देवपूजा करायला घेतली. तर अंघोळीनंतर खूप उशीरच झालेला होता, म्हणून म्हटलं चला नुसतं दिवा लावून द्यावं, अगरबत्ती लावून द्यावं. आणि आज काही देव धुतले नाही, सो असंच शॉर्टकटमध्ये देवपूजा केली. आणि आरती वगैरे पण काही म्हटलं नव्हतं, तर म्हटलं संध्याकाळी व्यवस्थित निवांत आरती केली जाईल. आणि गार्गीतच पाहतच होते, तिची पण आहे ना मी माझ्यासोबतच आंघोळ करून घेते, म्हणजे नंतर आहे ना मग वेळ झालेलाच असतो, त्यामुळे नंतर काही जमत नाही आणि ती झोपून जाते. म्हणून म्हटलं चला तिची पण आंघोळ घातली, केस धुवायचे होते आज तिचे, छान केस वगैरे वॉश करून दिले, तयारी केली. आणि मग ती पण इथं टाईमपास करत होती पुढच्या रूममध्ये. तर बाय the way he G umbrella आहे ना तर ती ती घेऊन आले आम्ही काल, यांच्या फ्रेंडच्या घरी गेलो होतो. तर वटपौर्णिमेचा उपवास असल्यामुळे ना तर त्यांनी मला बोलवलं होतं संध्याकाळी, मग उपवास तिथंच सोडला मी. दुपारी मी काही जेवण करून म्हणजे केलं नव्हतं, म्हणून स्वयंपाक जशा तसा पडलेला होता. आणि म्हटलं चला सोडू नंतर उपवास, असं करत करत रात्र होऊन गेली आणि त्यांचे फोन आले, मग मला जावं लागलं. तर तिथूनच आलो होतो आणि तिथून ही अमरेला आणली होती गार्गीने, तीच ती खेळत बसली होती. चला म्हटलं भाजी वगैरे पडली होती आणि माझ्याकडून झालं काय की काल मी बटाट्याची भाजी केली ना, तर त्या भाजीत आहे ना माझ्याकडून खूप जास्त एक्स्ट्राचं मीठ पडलं आणि ती खारट झाली होती, म्हणून त्यांनी काही खाल्ली नाही. तर मग आता म्हटलं चला तिचेच नाश्त्यासाठी पराठे बनवायला घेऊया. आणि म्हणजे भाजी काढायला गेले तर मला ही कॅडबरी दिसली, म्हटलं चला खुशीला देऊन देऊ, तिला पण काही लक्षात राहत नाही आता कसं कॅडबरी वगैरे. आता तिने दुकानचं बऱ्यापैकी कमी करून टाकलं आहे खाणं, त्यामुळे ती काही लक्ष देत नाही. तर पाहू शकता तुम्ही खूप सारी भाजी होती, म्हटलं एवढ्या भाजीचं तर करावं काय. आणि असं पाणी टाकून तिला पातळ पण केली असती, पण म्हटलं काही बरोबर लागणार नाही, सो पराठे करायला घेऊन घेतले. म्हणजे असं एक्स्ट्राचं मी करूनच घेते. जर मीठ वगैरे जास्त झालं ना भाजींमध्ये, फुलकोबी असो किंवा अशी कोणती का भाजी असे ना, मग काय करते भाजी घेते, त्याच्यात पीठ मिक्स करून घेते, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि किंवा आपल्याकडे जे कळण्याचं पीठ असतं ना ते किंवा बाजरीचं पीठ असं घ्यायचं आणि मग त्याला मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये पिठांना. आणि छान असे थालीपीठसारखे किंवा ते थेपले म्हणताना तसे असे आपण तव्यावरती मस्त थापून घ्यायचे. ते तसे करतच असते मी नेहमी. भाजी जर उरली ना रात्रीची तर सकाळी तसं करते, किंवा सकाळची भाजी राहिली तर रात्री तसं करते. म्हणून बऱ्याच वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं नसेल, पण याच्यापुढे दाखवत जाईन. तर खूप छान टेस्टी लागतं आणि खूप शॉर्टकटमध्ये पण असतं आणि भाजी पण आपली ना फेकली जात नाही आणि छान लागतं ते खायला पण. किंवा मग तसं नसेल करायचं तर मग कोबी वगैरे असं काही उरलं ना तर कोरडं करून घ्यायचं असं आणि मॅश करून घ्यायचं. सहजासहजी ना पातळ भाजींपेक्षा कोरड्या भाज्या असताना त्याचे पराठे केले खूप छान लागतात. तर प्रत्येक भाजीचा paratha होऊ शकतो मला तरी वाटतं, कारण मी करत असते.
तर याच्या इथं मी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं चवीनुसार नमक घातलं, कारण आधीच भाजीमध्ये जास्त नमक आहे म्हणून मी नमक कमीच घातलं आणि थोड्याशा ओवा घातल्या होत्या बरं का, कारण आहे ना मला ओवांचं म्हणजे फार पर्सनली टेस्ट खूप आवडते म्हणून थोडं घातलं. आणि थोडासाच गोळा जो आहे ना तो मी मळला होता, कारण आहे ना जास्त नव्हती भाजी, जेवढी होती ना त्या अकॉर्डिंग मी तेवढाच गोळा घेतलेला होता पिठाचा. तर पाहू शकता. आणि इथे ना मी तुम्हाला माझ्या हातावरची मेहंदी दाखवत आहे की कशी रंगलेली आहे ती. कारण काय झालं, रात्री झोपायच्या वेळेस आहे ना वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तर माझ्या अचानक लक्षात आलं, अरे मेहंदीचा कोण पडलेला आहे म्हणून म्हटलं. आणि तो 6-7 महिन्यापासून पडलेलाच होता. मी लावून घेतला झोपायच्या वेळेस आणि थोडा वेळ राहू दिला आणि लगेच धुवून घेतला होता. तरी ती एवढी सारी रंगली होती ना, खूप छान दिसत होती. म्हणजे 15 ते 20 मिनिटात खूप छान मस्त रंगून झालेली होती मेहंदी. तर हाताला थोडं मस्त वाटत होतं, काहीतरी नवीन नवीन वाटत होतं. तर चला मस्त पराठे लाटून घेतले आणि थोडीफार भाजी माझी ना पराठ्याच्या बाहेर जाते, कारण एवढी मी पण परफेक्ट नाही आहे स्वयंपाकामध्ये. जसं मला जमतं ना तसं मी करायचा प्रयत्न करते. पराठे वगैरे छान करून घेतले होते आणि गार्गीला पण तेच दिले मी खायला. आणि यांचं काय उशिरा येणार होते, म्हटलं चला जेव्हा येतील तेव्हा त्यांना स्वयंपाक करून देऊ. तोपर्यंत आमचं पराठ्यांवरतीच झालेलं होतं. आणि याच्यासोबत आहे ना दही, पराठ्यांसोबत दही घ्यायची तर खूप छान लागते. मी दहीच घेते आणि त्याच्यात थोडं साखर टाकून घेते. कधी कधी दही आणि काळं नमक टाकून घ्यायचं आणि जिरा पावडर टाकायचा, खूप छान लागतं जिरा पावडर टाकून. भाजलेलं जिरं आणि तर भाजलेलं जिरं असतं ना तर त्याचं मिक्सरला काढून घ्यायचं जिरं भाजलेलं, त्याचं पावडर करून घ्यायची, छान लागते पावडर पण, आणि तीच वापरायची, मस्त राहतं ते पण छान लागतं. आणि कधी कधी मग आम्ही नुसतं साधं साखर टाकून घेतो आणि ते पण छान कॉम्बिनेशन असतं. म्हणजे कसं पराठे थोडे तिखट असतात आणि दही थोडी गोड घेतली ना भारी वाटतं, एकदम मस्त कॉम्बिनेशन असतं ते गोड तिखटचं. आणि पर्सनली मला फार आवडतं, खूप छान लागतं. चला आता सगळे पराठे इथं लाटून घेते आणि हे ना खरंच मस्त आणि बेस्ट वाटलं मला असं. पण त्यानंतर आहे ना जेव्हा आम्ही खायला घेतले ना तर अजिबातच खारटपणा काही वाटत नव्हता, नॉर्मल जसे आपले पराठे आता भारी लागत होतं. आणि चला मेन मुद्दा एक होता की मी खुशीच्या केसांची hairoilling कशी करते. तर आज योगायोग तिचे केस धुतलेले होते, म्हटलं तुम्हाला दाखवून द्यावं. तर थोडे म्हणजे बऱ्यापैकी पूर्ण केस सुकले होते, फक्त नॉर्मल थोडेसे ना मला हाताला आतमध्ये थोडे ओले लागत होते ते. म्हटलं चला आधी ना मोठा जो असा मोठ्या भागाचा कंगवा असतो ना, मोठ्या दातांचा म्हणतो सॉरी, तर असं थोडा मोठा कंगवा घ्यायचा. तर त्याच्याने ना छान असे मस्त गुंथा मोडता येतात आणि सेंटरला आहे ना असं भांग पाडून घ्यायचा, कोंब करून घ्यायचे मस्त केस सगळे, म्हणजे कसं गुंथा काढून घ्यायच्या केसाच्या. बऱ्यापैकी गुंथा निघाले होते आणि थोडे मोकळे झालेले होते केस आणि खूप छान वाटत होते. म्हटलं चला तेल लावून घ्यावं आता. तिचं आहे ना असं म्हणजे केस विंचरल्यानंतर असं वाटतं ना की स्टेप कट केलेला आहे, ते पूर्ण वाढले की मग छान वाटतं. तर आता थोडं नॉर्मली वाटत होतं मला, थोडे थोडे ओले आहे म्हणून मी असे थोडे मोकळे करून घेतले, मग तेल लावायला घेतलं. म्हटलं चला हे झोपून जाईन त्या आधी तेल लावून द्यावं. तर छान असे मोकळे करून घ्यायचे, विंचरून घ्यायचं आणि मग एक एक भागाला आहे ना तेल लावायचं.
आधी ना जो सेंटरचा पोर्शन असतो ना, म्हणजे जो भाग असतो ना सेंटरचा, त्याला लावून घ्यायचं. मग एक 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 भाग घ्यायचा केसांचा, एक एक भाग घ्यायचा आणि मग तिथे ना थोडं रगडून घ्यायचं बोटांनी. आणि तेल आहे ना, हे मी खोबरेल तेल घेतलेलं आहे, जे आपण नारळाचं तेल वापरतो ना ब्ल्यू कलरच्या बाटलीचं, तेच आहे. फक्त त्याला आहे ना थोडं गरम करून घेतलेलं असतं, म्हणजे छान असतं. थोडं तापून घेतलं ना तेल, तर नॉर्मल तापवायचं, म्हणजे नॉर्मल जेव्हा होतं ना ते कोमट, तेव्हा लावायचं केसांना. आणि याच्याने ना हेअर ग्रोथ पण छान होते आणि छान असतं चेहऱ्याला थंडावा आपल्या, सॉरी, छान असतं आपल्या केसांसाठी. केसांना छान असे शाईन वाटतं तेल लावल्यानंतर, सॉफ्ट राहता केस आणि डोकं देखील शांत राहतं. थोडी चंपी करून घेतली आणि असं होतं गार्गीचं हेअर oilling चं नेहमीचं असंच असतं. तर नॉर्मल गरम असतं तेल. मी डायरेक्ट कधीतरी एखाद दोन वेळेस डायरेक्ट पण लावते, पण नेहमी ना गरम करूनच लावते. गरम केलं की कोमट होऊ द्यायचं, छान थंड होऊ द्यायचं आणि मग अप्लाय करायचं. त्यानंतर छान केस विंचरून घेतले तिचे. आणि तिचे देखील आहे ना इथं आल्यापासून पाणी हार्ड आहे इथलं, त्यामुळे खूप केस गळत आहेत. तर असो, आता पाहू, काहीतरी आपलं काम करत राहायचं, oilling वगैरे काही काही लावायचं. घरगुती उपचार केले की केस आपोआप चांगले होऊन जातात. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.